नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मस्जिद बंदरला जाणार आहोत मसाला बनवण्यासाठी मिरची घ्यायला.
कशी?
300 रुपया, 280 रुपया है, 280 रुपया आएगा.
ही 280 नी येईल तुम्हाला. ही कशी?
280 रुपये दुसरी क्वालिटी.
वो 440 है.
ही 440 आहे.
काश्मीरी कलर चार्ट.
काश्मीरी आहे, चांगल्या क्वालिटीचे आणि हा होलसेलचं दुकान आहे, तुम्हाला इथे कमी करून मिळेल.
काश्मीरी आहे.
हाँ,
नमस्कार मंडळी, आम्ही चाललो मस्जिद बंदरला मिरची आणायला.
तुम्ही बघू शकता आम्ही मस्जिद बंदर स्टेशनला उतरलेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता हा मिडलचा ब्रिज आहे.
पुढच्या ब्रेक.
ह्या ब्रिजनी न जाता आपल्याला तो पुढचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजनी जायचं आहे. हा ब्रिज दिसतोय, ह्या ब्रिजने आपल्याला वर जायचं आहे. रोड लागणार तिकडे बाहेर एक्झिट आहे. आता या ब्रिजने आम्ही जाणार आहोत. इथून बाहेर आल्यावर तुम्हाला समोरच मस्जिदचं स्टेशन दिसेल. बाहेर आल्यावर आपल्याला इकडे लेफ्ट साईडला जायचं आहे. स्टेशनवरून पहिला लेफ्ट घ्यायचं, लेफ्ट घेतल्यावर पहिला राईट घ्यायचं आहे. मग आपल्याला हा दुकान दिसेल रामदेव ट्रेडर्स करून. या गल्लीमध्ये मिरचीची बरीच दुकानं आहेत, पण या रामदेव ट्रेडर्सकडे होलसेल भावामध्ये आपल्याला मिरची मिळेल.
ही पांडी मिरची 200 रुपये किलो. बेडकी मिरची 220 रुपये. लवंगी मिरची, ए लवंगी मिरची कशी?
300 रुपया है, 246 है.
ही 240 रुपये किलो आहे.
240.
ही शंकेश्वरी आहे, 200 रुपये किलो आहे.
200 रुपये.
ये बेडगी है, 300 रुपया, 280 रुपया है, 280 रुपया आएगा.
ही कशी? ही 280 नी येईल तुम्हाला. ही कशी?
280 रुपये दुसरी क्वालिटी.
वो 446 है.
ही 440 आहे, काश्मीरी आहे,
काश्मीरी कलर चार्ट.
काश्मीरी आहे
चांगल्या क्वालिटीचे आणि हा होलसेलचं दुकान आहे, तुम्हाला इथे कमी करून मिळेल.
हाँ, मिलेगा.
हे चांगल्या क्वालिटीचे आहेत, हे तुम्हाला 300 रुपये किलोनी मिळतील. आणि हे
200
260ने आहेत, हे हलक्या क्वालिटीचे आहेत.
केलेली 300 रुपये किलो लवंगी आणि साफ केलेली 280 रुपये.
ही पांडी मिरची आहे, 280 रुपये किलो आहे.
साफ केलेली बेडकी मिरची साफ केलेली 300.
300 रुपया, 300 है, 280 रुपया आएगा. ये काश्मीरी है, कलर चार्ट 480.
हे काश्मीरी आहे, 48 काश्मीरी आहे, साफ केलेली, 480 रुपये किलो आहे. आणि ही कशी किलो?
बेडगी है, 300 रुपया, 280 रुपया आएगा कम करके.
300 रुपये, 280 येईल, ही साफ केलेली आहे.
इंदोरी धने बघा, 200 रुपये किलो.
आणि हे
आणि हे 160 रुपये किलो.
160 आहेत, हे एकदम चांगल्या क्वालिटीचे हिरवे धने आहेत, हे 200 रुपये किलो आहेत.
खोबरं आहे सुकं.
सुका खोबरं कसं?
सुकं खोबरं कसं?
130 आहे, 40 आहे आणि 50 आहे.
130,
130, 40,
दाणा.
50.
खंडेला आहे 280.
हा 150 रुपयाला खोबरा छानच आहे.
खंडेला 400, हे 680 रुपये किलो आणि हे 720 रुपये किलो.
रुपये किलो. आणि दुसरी क्वालिटी
दालचिनी येणार ही वाली तुम्हाला 360 रुपये किलो आणि ही 560 रुपये किलो.
ही 360ने येणार, ही 560ने येणार.
हा 400 आणि 440.
जिरे हे 400 रुपये किलोने येणार.
हे 440 आणि दुसरा पाहिजे 960.
हे चांगल्या क्वालिटीचे 440 येणार. किती? 960 रुपये किलो आहे.
960 रुपये किलो. स्टार फुल
हे 840 रुपये किलो.
हे 840 रुपये किलो आहे.
840 रुपये किलो आहेत.
आणि हे
हे 1760 रुपये किलो.
1760 रुपये किलो आहे. हे मसाला इथे तुम्हाला कडधान्य पण मिळतील. हे सर्व होलसेल भावामध्ये मिळून जाईल तुम्हाला.
तुम्हाला 320 रुपये किलो चांगले क्वालिटी.
चांगल्या क्वालिटीची बडीशेप 320 रुपये किलो.
त्यांच्या दुकानात तुम्हाला सर्व प्रकारचे रेडीमेड मसाले मिळतील.
बघा गर्दी किती येते पण बघा दाखवा.
खूप गर्दी आहे यांच्याकडे. होलसेल भावात भेटतं ना?
हा होलसेल भाव आहे.
हे शेट आहेत, होलसेल भावात तुम्हाला सगळं देतील. इथे तुम्ही गर्दी बघू शकता. इथे तुम्हाला सर्व क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स पण मिळणार आहेत.
मैं तो ड्राई फ्रूट वो आगे देंगे, जम्बो बोलो, जम्बो देंगे. लो दे
खजूर आहेत, अक्रोट आहे.
बादाम
अक्रोट कसे?
1100 रुपये.
1100, 1100 रुपये किलो आहेत. आणि हे
680 कलमी खजूर है, 680 कलमी खजूर है.
680. आणि काजू कसे आहेत?
आधा बादाम 680.
हे 680 किलो आहेत. हे कसे?
800 रुपये किलो. ये 600 है, ये 680 है, ये 680 है, ये 600 है, 840 है, 520 है, 240 है, 200 है, 360 है रुपया. अंजीर है देखो, अंजीर चाहिए तो भी.
अंजीर पण आहेत. सगळ्या क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स आहेत इकडे, तुम्हाला मिळून जातील.
पानीपुरी है, पानीपुरी खाइए.
पाणीपुरी खायची असेल तर ही पाणीपुरी आहे.
और क्या?
ठीक आहे. हे सूर्या भाऊ आहेत. हे खूप छान मिरचीचा भाव देतात.
इधर आ जाओ
आपका नाम क्या है?
सुरेश. रेडीमेड मसाला आणि हे अख्खे मसाले सर्व भेटणार तुम्हाला इथे.
ह्या दुकानाच्या बाजूलाच आहे हे दुकान. इकडे खूप गर्दी आहे आता. इकडे पण तुम्हाला देवाचं सामान मिळून जाईल. धन्यवाद.